सर, माझं नाव ईश्वरी वाटपाडे. मी पाचोरेवणी म्हणजे निफाड तालुक्यातनं पाचोरेवणी या गावची आहे. तर मला सर, मी जेव्हा 11 वर्षाची होते तेव्हापासून डायबिटीस आहे. म्हणजे तेव्हापासून मी दिवसाला, तेव्हा 5 ते 6 वर्षापूर्वीपासून दिवसातनं 4 टाइम इन्सुलिन घ्यायचे आणि त्यानंतर 2 टाइम झालं सर. पण मग शुगर लेवल ही काही कंट्रोलमध्ये नव्हती. म्हणजे हाय झाली तर काही वेळेस ग्लुकोमीटरमध्ये डायरेक्ट हाय दाखवायचं, 500चे 600च्या पुढेच, आणि लो जर झाली तर फक्त 20-30 अशी दाखवायचं. म्हणजे खूपच डायबिटीसमुळे खूपच प्रॉब्लेम हे झालेले. त्याच्यामध्ये ऍसिडिटी वगैरे आणि ते बाकी सर्व त्रास सर्व चालूच होते. आणि आता म्हणजे मला या वेलनेस फॅमिलीला जॉईन होऊन फक्त एकच महिना झालाय सर. म्हणजे कोच तर माझे तुम्ही म्हणजे निलेश वाटपाडे सर आणि कुलदीप सर हे दोघं आहे. म्हणजे तुमच्या गायडन्समध्ये सर्वांच्या याच्यामध्ये इतका बदल झालाय, फक्त एकच महिन्यामध्ये माझी शुगर लेवल पूर्ण कंट्रोलमध्ये आलेली आहे. म्हणजे जी शुगर लेवल खूपच हाय होती किंवा खूपच लो होती, ही डायरेक्टली नॉर्मल लेवलमध्ये आहे आता फक्त एक महिन्यामध्ये, फक्त वर्कआउट आणि न्यूट्रिशन घेऊन. आणि आता मला अशी गॅरंटी आलेली आहे की 2 ते 3 महिन्यामध्ये झालं तर माझं इन्सुलिन हे पूर्णपणे बंद होऊन हे जाणारच आहे. म्हणजे इतकं भारी वाटतंय आता, जी म्हणजे खूप आळस यायचा, पूर्ण लो एनर्जी होती, ती पूर्ण आता हाय झालेली आहे. असं कॉन्फिडन्स पण एकदम बूस्ट झालेला आहे, एनर्जी पण अशी वाढलेली आहे. कॉलेजमध्ये पण गेलेलं, म्हणजे मी आता कॉलेजला आहे, बी फार्मसीला आहे, तर मग सेकंड इयरला कॉलेजमध्ये पण गेले. मागच्या वर्षी मी सारखी आजारीच पडायचे, म्हणजे मला ऑक्सिजन लावायची वेळ यायची सारखी. आयसीयू मध्ये तर खूप वेळेस होते, कोमामध्ये पण गेलेली आहे मी शुगरमुळेच, फक्त 2 ते 3 वेळेस कोमामध्ये जाऊन आलेली आहे. तर कॉलेजमध्ये सर्वांना माहिती होती ही पोरगी सारखी आजारीच पडते. आणि आता जेव्हा कॉलेजला जातीये तर सर्व विचारतात, काय ग तुला बरं वाटतंय का, तू तर एकदम फ्रेश दिसतीये, कारण काय तुझं एवढं फ्रेश राहतीये, त्याचं कारण काय आहे? म्हणजे आता एकदम असं भारी वाटतंय, एकदम असं मस्त, म्हणजे खूप भारी वाटतंय सर, काय सांगावं आता. पूर्ण तर म्हणजे आता असं वाटतंय माझं लाईफ ही पूर्ण चेंज झालेली आहे. आणि ह्या माझ्या आजारामुळे ना घरातल्यांना पण खूप प्रॉब्लेम आलेले. म्हणजे लोक ज्यांना काही समजत नाही ना की ह्या आजाराबद्दलच, ते लोक पण आपल्याला खूप ज्ञान देतात जेव्हा आपल्याला असं काही असतं तेव्हा. पण आपण तर काही बोलू शकत नाही तेव्हा. पण मग आता ठीक आहे, आता सर्व होईल clear.
Yes ma'am, thank you, thank you. बघा, डिस्क्लेमर देऊ इच्छितो. आपण ईश्वरी मॅडमचे इथं फक्त जी अनहेल्दी लाईफस्टाईल होती किंवा त्यांना जे इन्शुलिन देण्याची वेळ होत होती किंवा त्यांचं जे शुगर लेवल होतं ते जे वाढत होतं, त्यामुळे त्यांना बाहेरून इन्सुलिन प्रोव्हाइड करायची जी कंडिशन होती, ती कंडिशन ह्याच्यामुळेच होती की त्यांना जे काही त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये काही अनहेल्दी गोष्टी होत्या, त्या आपण इथे काय केल्या, ती लाईफस्टाईल आपण हेल्दी बनवण्याचं काम केलेलं आहे. फक्त त्यांना 20% वर्कआउट आणि 80% आपलं सकस संतुलित आहार. बघा, पुन्हा एकदा सांगतो डिस्क्लेमर की आपल्या सकस संतुलित आहाराने आपण काहीही घडवू शकतो. येस.
आणि
हा, येस.
सर, माझे ना जे इन्सुलिनचे युनिट चालू आहे दोन टाइम, आम्ही ना एक महिन्यात आता मागे दोन दोन युनिट कमी केले होते आणि आता पण आम्ही दोन दोन युनिट कमी करत जाणार आहे. पण मग सर, तरी पण आहे ना, जी शुगर लेवल मेंटेन आहे तीच राहते सर. म्हणजे लेवलमध्ये नॉर्मली जी कमी करतोय आम्ही युनिट, तरी पण ती लेवलमध्येच राहते. याचा खूप आनंद आहे सर मला तर.